आश्विनपुर येथे घराला लागली आग. पुसदपासून जवळच असलेल्या मौजे वरुड अश्विनपूर येथे नूरचंद भुरासिंग चव्हाण यांच्या घराला आग लागून घराचे मोठे नुकसान झाले आहे. प्राप्त माहितीनुसार दिनांक 3 डिसेंबर 2024 रोजी आश्विनपुर येथे घराला आग लागल्याची माहिती पुसद अग्निशमन दलाच्या कंट्रोल रूमला मिळाली. आगीचे गांभीर्य लक्षात येताच आपल्या कर्तव्यावर असलेले अग्निशमन वाहन चालक मोहन राठोड व फायरमन अजय लोखंडे, तृषाल बारमाटे, अमन आत्राम हे सर्व घटनास्थळी धाव घेतली आहे. आगीने रौद्र रूप धारण केले होते. घराला चारही बाजूने आगीने आपल्या ताब्यात घेतले होते. मात्र आपल्या जीवाची पर्वा न करता आणि जास्त हानी न होता ज्वलंत गॅस सिलेंडर बाहेर काढले व मोठा स्फोट होण्यापासून त्यांनी वाचवले. त्यानंतर सर्व कर्मचारी आपल्या कार्यकुशलतेने आगीवर नियंत्रण आणण्यासाठी प्रयत्न त्यांनी सुरू केले. यामध्ये किमान 1 तासापेक्षा जास्त वेळ लागलाय आणि आग आटोक्यात आणली आहे. सर्व परिसर आता सुरक्षित असल्याचं सांगितलं आहे. यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही.